या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. देव या भक्ताच्या हृदयामध्ये राहण्यासाठी स्वर्ग सुखाला सुद्धा लात मारून भक्तांच्या जवळ येऊन राहिला, झोपडीत येऊन राहिला. या सुखा कारणे देव वेडावला. मी काय सांगत होतो? देवाने पत्ता सांगितला, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. ज्या ठिकाणी माझे भक्त गायन करतात, ज्या ठिकाणी माझे भक्त माझे गुणगान करतात ना, मी त्या ठिकाणी राहतो नारदा. तेव्हा तुला मला शोधायची, जास्त शोधायची काही गरज नाही. भगवान परमात्म्याने पत्ता सांगितला, देव कुठे राहतो. देव कथेमध्ये राहतो, कीर्तनामध्ये राहतो. म्हणून तर तुम्ही भागवताची कथा ऐकता, है का नाही? भागवताची कथा तुम्ही का श्रवण करता? कारण साक्षात भगवंतच या भागवतामध्ये विराजमान झालेले आहेत. भगवंताने शेवटी उद्धवाला जाता जाता सांगितलं, उद्धवा, मी गेलो असं तुला जरी वाटत असलं तरी सुद्धा मी गेलेलो नाही बाबा. कारण माझा जर जन्मच होत नाही तर माझा जाण्याचा आणि येण्याचा प्रश्न कुठे राहिला? आणि माझा जो अंश आहे, जो प्रत्येकाचा जीवात्मा, त्याचाही अंत होत नाही आणि त्याचाही जन्म होत नाही. न जायते म्रियते वा कदाचित नायं भूत्वा भविता वा न भूया अजोहो नित्यः शाश्वतोयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. अरे बाबा, माझा अंश आहे तो जीवात्मा, दुसरा तिसरा कोणी नाही आहे. ममयंशो जीवलोके जीवभूता सनातना मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति, प्रकृतिस्थानि कर्षति. मम अंश जीवलोके जीवभूता सनातना मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. तो माझा अंश आहे आणि माझा अंश असल्या कारणाने त्याचा नाश होत नाही बाबा. नाश होतो तो शरीराचा होतो. मग शरीराचा नाश होणारच आहे. एक दिवस हे शरीर म्हातारच होणार आहे, परंतु जोपर्यंत संधी मिळाली मग तोपर्यंत काय करा, साधून घ्या. बरवी ही वेळ सापडली संधी,
संयत बुद्धी चित्ताची.
आम्हाला फार जन्मानंतर महाराज हा योग आलाय. मग मग तुम्ही जे कथा ऐकताय ना आता, ते तुम्ही सगळे भाग्यवान आहात, खूप भाग्यवान आहात. कथा सगळ्यांच्या नशिबामध्ये नाहीये. कथा काय आहे बोलू आपण, 7 दिवस आपल्याला बोलायचंच आहे. पण आज मात्र आपण कथेला आरंभ केलाय आणि या भागवताच्या आरंभीच महाराज प्रथम श्लोकामध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन आलं, वर्णन आलं महाराज. तो भगवान परमात्मा कसा आहे त्याचं वर्णन आलं. व्यासांनी त्याचं गोड वर्णन केलंय महाराज. व्यास महर्षी म्हणतात तो सत चिद आनंद स्वरूप आहे. तो कसा आहे? सत चित आनंद स्वरूप आहे. सत म्हणजे काय? सत्य. जो तीनही कालामध्ये सत्य आहे. कालही जो सत्य होता, आजही जो सत्य आणि उद्या देखील जो सत्य आहे, असा तो परमात्मा. त्या परमात्म्याचं वर्णन करत असताना सतचिद आनंद स्वरूप आणि तीनही काळामध्ये ज्याला बाध होत नाही, ज्याचा बाधा होत नाही ज्याला, असा चिद स्वरूप परमात्मा, आनंद स्वरूप. तो कसा आहे? आनंद स्वरूप आहे. व्यासजी म्हणतात की अशा त्या परमात्म्याला मी श्रीकृष्णाय वयम नुमः, अशा श्रीकृष्ण परमात्म्याला मी नमन करतो, वारंवार प्रणाम करतो, प्रणिपात करतो. महाराज भगवंताला प्रणिपात करून किंवा नमन करून, नमन नमन कळतं तुम्हाला? वंदन. वंदन हे चंदनापेक्षा सुद्धा शीतल आहे असं परमपूज्य ब्रह्मलीन संत डोंगरेजी महाराज नेहमी त्यांच्या प्रवचनातून सांगायचे. वंदन हे चंदनापेक्षा सुद्धा काय आहे? शीतल आहे. वंदन कळतं ना तुम्हाला? नमस्कार. आपण नमस्कार करतो ना, कुणालाही नमस्कार करत जा. समोरच्यानी नमस्कार केला आणि मग तुम्ही जर केला तर त्याला काही महत्व नाही. अगोदर जो नमस्कार करतो ना तो खरा आशीर्वादाला प्राप्त होतो. म्हणून कोणी आपल्याला रामराम करेल याची वाट पाहत नका जाऊ. बरीच माणसं रस्त्याने चालताना इकडे तिकडे पाहतात चोरून. कोणी जर रामराम केला तरच करतात, नाहीतर करत नाही. का नाही म्हणे ती जवळून गेली, ती कुठं बोलली आपल्याशी, मग मी कशाला बोलू? असं नाही करायचं. समोर ज्यावेळेस तुम्ही भेटाल, एखाद्या लग्नात असेल किंवा तुम्ही घराच्या बाहेर पडलात, कोणी जरी तुम्हाला भेटलं तरी तुम्ही, तुमची मैत्रीण असेल तर तुम्ही त्यांना तिला नमस्कार करत जा, आहे का नाही? आणि उलटा जपही होतो ना आपला. समोरून आली एखादी मैत्रीण तर म्हणा ना रामकृष्ण हरी. काय म्हणायचं? मोठ्याने म्हणा ना,
रामकृष्ण हरी.
हा.
आपल्याला कोणी जरी मित्र भेटला तरी सुद्धा आपण लांबूनच लगेच त्याला पाहिल्या पाहिल्या म्हणायचं. काय म्हणायचं? हा, गेले की विसरून? हे यांना सांगितलं ना आता, त्याच्यासाठी सुद्धा विचार करावा लागतो रामभाऊ बाबा. कोणी जरी आपल्याला भेटलं तरी आपण काय म्हणावं? बोला, रामकृष्ण हरी. एका नाही, काय म्हणावं? रामकृष्ण हरी. अहो हा उघडा मंत्र जाणार, रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी दिवसातून कमीत कमी 10 लोकांना 15 लोकांना जरी नमस्कार केला तरी सहज 15 वेळा काय होतो? जप होतो. आणि 108 लोकांना जर रामकृष्ण हरी केला तर एक माळ आपोआप जप होऊन जातो, आहे का नाही? म्हणून रामकृष्ण हरी म्हणायला काय अडचण आहे? आणि मी तर असं म्हणतो ना की दररोज कमीत कमी 5 मिनिटं 10 मिनिटं बसून हे भजन केलं पाहिजे महाराज, ध्यान केलं पाहिजे, जप केला पाहिजे, त्याच्या नावाचा टाहो फोडला पाहिजे. सर्वांनी आपण भजन करूया एकदा प्रेमाने. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी. राम.